छत्रपती संभाजीनगर सोमवारच्या दिवशी बंद करण्याचं आवाहन मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने आम्ही सर्वांना केलं आहे. माझे हात जोडून शहरातील व ग्रामीण भागातील सर्व घटकांना, व्यापाऱ्यांना, संस्था चालकांना विनंती आहे, आपण आम्हाला या आंदोलनामध्ये सहभाग द्यावा, सहकार्य करावं. मला पुन्हा एकदा आठवण करून द्यायची आहे, ज्या शांत पद्धतीने देशाला जगाला हेवा वाटेल असे आदर्श मोर्चे करणारे हेच मराठा क्रांती मोर्चा. परंतु काल जी घटना घडली या घटनेच्या निषेधार्थ आम्ही बंदचं आवाहन केलेलं आहे आणि आमचा तुम्हाला अधिकार आहे बंधू नात्याने, भगिनी नात्याने की मराठा समाजाच्या या बंद आंदोलनामध्ये आपण सर्वजणांनी सहभाग नोंदवावा, सहकार्य करावं. सोमवारच्या दिवशी सकाळी 10 वाजेपासून सुरुवात होईल, सायंकाळी 5 वाजेपर्यंत हे बंद आंदोलन राहील. छत्रपती संभाजीनगर शहर व ग्रामीण पूर्णतः बंद राहील असा मला पूर्ण विश्वास आहे. आणि याच पद्धतीने मी स्पष्टपणे सांगतो, आम्हाला कुठल्याही प्रकारची तोडफोड करायची नाही आहे, कुठलंही गैरकृत्य करायचं नाही. सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं. तुम्ही आमच्यासोबत, आम्ही आपल्यासोबत. धन्यवाद.